हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 12 आणि वचन 33मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, झाड चांगले आणि त्याचे फळ चांगले असे म्हणा, अथवा झाड वाईट आणि त्याचे फळ वाईट असे म्हणा, कारण फळावरून झाड कळते. एखाद्या झाडाची चांगली स्थिती त्याच्या मुळाच्या निरोगी स्थितीमुळे होते आणि अशा झाडाची फळे देखील मग चांगली असतात. परंतु झाडाची दुर्दशा ही त्याच्या मुळाच्या अस्वस्थ अवस्थेमुळे होते आणि त्याचे फळही वाईट असते. या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त मनुष्याच्या जीवनाची तुलना एका झाडाशी करीत असल्याचे आम्हास दिसून येते आणि मनुष्याच्या जीवनाच्या एका गंभीर सत्याला या वचनाद्वारे तो या ठिकाणी प्रगट करीत आहे. मनुष्याचे अंतःकरण हे मनुष्याच्या जीवनाचे मूळ आहे व त्याचे कार्य हे त्याचे फळ आहे, असे प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणताना आम्ही पाहतो. पापाने मनुष्याचे अंतःकरण भ्रष्ट केले आहे आणि ज्यामुळे मनुष्याचे जीवन बिघडून गेले आहे व ह्या कारणास्तव त्याची सर्व कृत्य तो जे करतो ते वाईटच असतात आणि पापाची शिक्षा तर नरकाग्नी आहे. या कारणास्तव आपल्या पापांचा प्रश्न सोडविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर स्वतःचे बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत झाला. म्हणून आज जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनात प्रभू आणि तारणारा म्हणून जो कोणी त्याचा स्वीकार करतो त्याचे तारण होते आणि तो पापाच्या समस्येतून मुक्त होतो. आणि आता या कारणामुळे त्याचे अंतःकरण पापाच्या रोगापासून बरे होऊन त्याचे जीवन शुद्ध होते व त्यामुळे त्याची सर्व कृत्य देवाच्या दृष्टीने उचित असतात. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे आपले जीवन बदलावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.